हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर फायनली आपण गाडी घेतलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं. आणि आज नवीन गाडीमध्ये घेऊन चाललेले आहे चिवताईला. तुम्हाला माहिती आहे, चिवताईच्या हाताला लागले, तर आता वीस दिवस पूर्ण झाले, तिच्या हाताला प्लास्टर आहे, तर तिला घेऊन आता दवाखान्यात निघालोय. बघूया डॉक्टर काय म्हणतात. आणि इकडं मिरची वाळत घातलेली आहे बेडगी, मला लसूण चटणी करायची आणि मिरची पावडर पण करायची. पाठीमागं पण तिकडं मिरच्या वाळत घातल्यात, आल्यावरती मग सगळं करायचंय. आणि इकडं आहेत कारभारी
हाय, इकडं वाग ना.
हा, चला चिवला आम्ही दवाखान्यात चालवले आता.
आणि चिवताला चिवलं जाईल.
तर ही जागा माझी आहे आजपासून आणि ती जागा त्याची आहे आणि पुढं मम्मीची आहे आणि ड्रायव्हर साईडला तर ऑब्विसली पप्पाची.
<laughs> तो पोरांना लय आनंद होतोय गाडी घेतल्यामुळं. तर चला, सगळ्यांनाच आनंद झालाय, आम्हाला जितका आनंद झालाय तितकाच आनंद तुम्हालाही झालाय. तर चला, आणि आपली मैना, मैना माझी <laughs> तिने लय मला साथ दिली बरं का. तर चला
पप्पा सीट बसते.
चलो सावकाश.
धरते लाव.
आबा आलो दवाखान्यात ना,
ओय ओय ओय
चिवताला दवाखान्यात चालवलंय.
दवाखान्यात आलो म्हणलं,
आणि इकडे बघा बाप्पा वगैरे.
गणपती बाप्पा
मोरे ओम कुठे?
मंगल मोरया, फायनली
आलो दवाखान्यात घेऊन तिला.
आलो. ए खुशी गम.
सीताबाचं झाड तुला हाणावंच लागतं काय
हम्म, काय
बसती तशी पण पण थोडस
अरे अरे ते झाड काढावं लागेल.
भीती वाटते झाडाला घासायची.
खुशी गम, कभी खुशी कभी गम.
पाणी घेतेस. आता आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलोय है ना. आता चिवताईचा एक्सरे काढायचा वगैरे.
हाय मम्मा,
बघू आता डॉक्टर काय म्हणतात ना.
पाय असे असे या पाय थंडी वाजते.
काय होते पाहिजे बरं. तर आता चिवताईचा एक्सरे काढायचा आहे. चल बाबू बाहेर बसू आपण, चल बाळा.
चल बाहेर जाऊ.
आता चिवताईचा चेकअप केले पण नाही आठ
डॉक्टर म्हणत होते आजच काढायचं, पण माझी मम्मी म्हणली, कारण मी जरा करामती, त्यामुळे माझी मम्मी म्हणली की नको आठ दिवसांनी काढूया. डॉक्टर पण म्हणले हो.
चालते, आठ दिवसांनी काढायचे.
आणि डॉक्टरांना म्हणलं आता मी काही परत येत नाही. डॉक्टर म्हणले परत दिसत पण उघडा.
तिकडे काका आले लगेच बघायला, ठीक आहे ना.
हम्म?
जेवण वगैरे केले का नाही? आणि दादा चाललाय आता कॉलेजला बारामतीला.
दे दादाला दे. दादा अरे मग
दादाला पेढा दे की.
थांबा.
एक चावी घरी ठेवायची, दोन्ही घेऊन आलाय आता.
पप्पा, बॉक्स होता ना पॅनांचा, उघडच आहे.
एक घरी ठेवा. थकली भरली तर बरं.
उघडीच आहे.
नाही, दोन्ही दोन्ही लागणार आहे.
दादा, पलीकडे तिकीट आहे पुढे.
तर आता चिवताईला दवाखान्यात आणलेलं आहे, घरी निघालोय आता आम्ही. तर डॉक्टर म्हटले अजून आठ दिवसांनी प्लास्टर काढूया, व्यवस्थित हाड जुळलेलं आहे. तर आम्हीच आठ दिवस थोडंसं लेट करत आहोत, कारण त्याचं असं की पोरगी जरा खटपटी, परत कुटाणा नको. आणि तिला आता सांगितलंय नीट तब्येतीची काळजी अगोदर घ्यायची, बाकीच्या गोष्टी नंतर करायच्या. काय ओम, बरोबर आहे का नाही?
हा हा.
आपला शरीर संपदा सगळ्यात महत्वाची, आपलं शरीर आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे, काही पैशापेक्षा पण. आणि काही वस्तू पैशाने खरेदी करता येत नाही.